Buddha Kabir Jyotiba Ambedkar, Buddha Kabir Jyotiba Ambedkar, मूर्ती देई भारता खर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
बोदवड ते वरणगाव मार्गावरील 33 केव्हीच्या खांब्यावर काही इंटरनेट व केबल सुविधा देणाऱ्या मालकांनी निडरपणे वायरी टाकल्या असल्याने रहिवासी स्थानिक नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. 33 केव्ही सारख्या जीवावरती बेतणाऱ्या घातक खांब्यावरती बेधडकपणे खाजगी वायरी तरी कशा टाकल्या जात आहे, हा प्रश्न स्थानिकांना उपस्थित होत आहे. गेल्या आठवड्याभरापूर्वी संपूर्ण जळगाव जिल्हाभरात झालेला वारा, वादळ, पाऊस आणि झालेली भयावह सदृश्य परिस्थिती पाहता आणि येणाऱ्या पावसाची दखल लक्षात घेत या हाय व्होल्टेज खांब्यावरून जाणाऱ्या वायरींमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये, ही घटना कुणाच्याही जीवावरती बेतू नये, यासाठी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेण्याची मागणी ग्रामस्थांकडून बोलली जात आहे. याशिवाय बोदवड वरणगाव मार्गावर मोठ्या प्रमाणावर शेती असून रहदारीची वर्दळही कायम असते. त्यामुळे या सर्व स्थितीचा विचार करता काही अप्रिय घटना घडल्यास जबाबदार कोण असा जाब विचारत ग्रामस्थांकडून प्रशासनाकडे तात्काळ कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येत आहे.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.